अनंत टी देई रिफ्रेश हमी. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी आज कोकणात हरतालिकेचं आगमन झालंय. विवाहित महिलांसाठी हरतालिका सणाचं खूप महत्त्व आहे. या दिवशी विवाहित स्त्रिया नवीन वस्त्र परिधान करून 16 शृंगार करत हरतालिकेची पूजा करतात. हरतालिकेचं व्रत हे कठीण मानलं जातं. विवाहित महिला निर्जला व्रत करून पतीच्या दीर्घायुष्यासाठी हरतालिकेला प्रार्थना करतात. भाद्रपद शुक्ल तृतीयेला हस्त नक्षत्रात भगवान शंकर आणि माता पार्वती यांच्या पूजेला विशेष महत्त्व असल्यानं विवाहित स्त्रिया अन्न पाण्याशिवाय हरतालिकेचं व्रत पाळतात. सर्वप्रथम माता पार्वतीनं भगवान शंकराला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी हे व्रत केलं असं मानलं जातं. म्हणून गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी हरतालिका देशभरात पूजन केलं जातं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.